नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda spiritual journey. आणि आज आपण एक छानशी रिडिंग घेऊन आले. आज आहे एट एट पोर्टल ओपन होते आणि हे एट एट पोर्टल म्हणजे तुमच्या घरात म्हणजे जो अबंडन्सचा जो हे आहे ते येणं किंवा एक असा निर्णय मोठा जो तुम्ही आतापर्यंत घेऊ शकत नव्हता निर्णय असेल किंवा असं काही अशा काही गोष्टी असतील ज्यामध्ये हा एट एट पोर्टल जे आहे त्या पोर्टल सुरू होताना ते पोर्टल सुरू होताना तुमच्या आयुष्याचा एक नवीन प्रवास, नवीन पडाव सुरू झालाय आणि त्यामुळेच तुमच्या आयुष्यातले काही चेंजेस, बद नवीन नवीन बदल तुम्हाला आता स्वीकारावे लागणार आहेत आणि ते तुम्ही स्वीकारताही. तर असा हा मेसेज आलाय की हे एट एट पोर्टल कोणती अशी ऊर्जा आहे, ही ब्रह्मांडीय शक्ती तुमच्यातील कोणती शक्ती जागृत करते, म्हणजे जो येणारा बदल आहे तो तुम्हाला स्वीकारावा लागेल. जो बदल आहे म्हणजे ती शक्ती आहे तर तुमच्यामध्ये एक आमूलाग्र बदल असा तुम्हाला स्वतःला सुद्धा जाणवेल. म्हणजे तुमच्यातील कोणती पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह सकारात्मक तुम्ही आहातच, पण त्या ती शक्ती जी आहे ती तुमच्यातली जागृत करते ही ब्रह्मांडीय शक्ती. तर बघूया आपण हे काय आहे, कोणती शक्ती तुमच्यातली जागृत होते आणि ह्या ह्याच्यातून एट एट पोर्टल तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा असा बदल करणार आहे. त्याचे संकेत लागलेच होते, पण हे करायचं रिडिंग करायसाठी खूप जर थोडंसं वेळ बिझी होते त्यामुळे राहिलं. तर बघूया आपण टॅरोज काय म्हणतात, एट एट पोर्टल कोणती शक्ती तुमच्यातली जागृत होतीये आणि हे ब्रह्मांडीय सगळं ऊर्जा ही तुमची कोणती शक्ती जागृत करते. तर thank you so much तुम्हाला सगळ्यांना की तुम्ही सगळे व्ह्युअर्स, सबस्क्रायबर्स सगळे व्हिडिओजना अप्रिशिएट करता, ऐकता आणि यातून जी सकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचते त्याच्यासाठी जे ट्रान्सफॉर्मेशन तुमच्यामध्ये होते किंवा काही बदल तुमच्यामध्ये होत आहे ते स्वीकारताय आणि जे मेसेजेस तुमच्यापर्यंत येत आहेत ते तुम्हाला कनेक्ट होत आहेत, ह्यासाठी खूप खूप thank you so much. कारण तुमची तशी ऊर्जा आहे, भगवंताशी प्रे परमेश्वराशी जोडलेली अशी ऊर्जा तुमची आहे, त्यामुळंच हे मेसेजेस हे होतात. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much. तर बघूया ही ब्रह्मांडीय शक्ती, एट एट पोर्टल आणि ही ब्रह्मांडीय ऊर्जा तुमच्यातील कोणती शक्ती जागृत करते. तर गोईंग फॉरवर्ड, पुढे जा असं तुम्हाला मी तुम्हाला काय म्हटलं, मला जो मेसेज कनेक्ट झालेला किंवा मला जो मेसेज आला होता, जे संकेत मला मिळाले होते ते त्या त्या पद्धतीने हा मेसेज आहे. आणि गोईंग फॉरवर्ड हे एट एट पोर्टल आणि एट एट पोर्टल ही ब्रह्मांडीय ऊर्जा खूप अशी स्ट्रॉंग असं लाईन पोर्टल असं म्हणतात एट एट पोर्टलला. कारण एट एट पोर्टल म्हणजे तुमची एक कार्मिक सायकल जी असते ती चालत आलेली असते, ते एक वय असतं त्या वयापर्यंत असते. ॲज अ कोणाची वीस असते, कोणाची तीस असते, कोणाची चाळीस असते, असं प्रत्येक एका वयाच्या टप्प्यापर्यंत एक कार्मिक सायकल असते. ती कार्मिक सायकल तुमची संपली की तुमचा प्रगतीचा जो काळ आहे, अबंडन्सचा जो काळ आहे तो चालू होतो आणि त्याच्यानंतर तुमचा जो ह्याचा काळ आहे जो आपण हे म्हणतो वा वानप्रस्थाश्रम जो आहे, म्हणजे वानप्रस्थाचा जो काळ आहे तो चालू होतो. प्रत्येकाच्या आयुष्यात हे असतं, पण प्रत्येकाचे कर्माच वेगळे असतात आणि त्यांचा तो काळ किती असावा हे वेगळं असतं. तर इथं आज एट एट पोर्टल आणि ब्रह्मांडीय ऊर्जा तुमच्यातली शक्ती जागृत करते. तुम्ही जे कोणी ज्या सोल्स आहेत, जे व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, जे या चॅनलला कनेक्ट आहेत, चॅनलला जोडलेले आहेत, तर त्यांच्यातली शक्ती ही ब्रह्मांडीय ऊर्जा त्यांच्यातली ही शक्ती जागृत करते की ते पुढे जात आहेत. आता अबंडन्सच्या रस्त्याकडे पुढे जात आहेत, कारण अबंडन्स आहे त्यांच्या आयुष्यामध्ये. हे पुढे जाणं काय आहे तर तुम्ही एका सूर्योदयाकडे जाताय, अंधारातून प्रकाशाकडे जाताय आणि ही ब्रह्मांडीय ऊर्जा तुमच्यातली ती शक्ती जागृत करते जी एक्सेप्टन्सची आहे, जी स्वीकारण्याची आहे. तुम्ही स्वीकारत, तुम्ही ॲज अ कार्मिक सायकल किंवा कार्मिक जे हे सुरू होतं त्यामध्ये तुम्ही स्वीकारत नव्हता. जो काही प्रवाह येईल, जी काही शक्ती येईल, जो काही अबंडन्स येईल तो तुम्ही स्वीकारत नव्हता. ते स्वीकारताना सुद्धा तुम्हाला थोडाफार असा त्रास व्हायचा. या सगळ्या गोष्टी अशा तुम्हाला हे केलं, थांबवल्यासारखं असं हे सगळं होत होतं. तर इथं तुम्हाला हा अबंडन्सचा एट आहे. हा जो आत्ता एट एट पोर्टल आहे, हा एट जो आहे तो अबंडन्सचा आहे. तुम्हाला माहित आहे आपल्या ह्या चॅनलचं नाव स्पिरिच्युअल जर्नी ट्रिपल एट असा हा ट्रिपल एट नंबर, हा नंबर माझ्याशी जो स्पिरिच्युअलिटीशी आहे तो कनेक्ट होता. पण काही अशा गोष्टी होत्या की ज्यामध्ये मला ते नाव बदलायला लागलं, ते त्याचं रिझन वेगळं होतं. तर तो एट एट पोर्टल आणि हे हा आठ नंबर, हा अबंडन्सचा नंबर तुमच्या आयुष्यात अबंडन्स सुरू होतोय आणि हे गोईंग फॉरवर्ड पुढे जाताय तुम्ही. आता आता तुम्ही ह्या सगळ्या अबंडन्सच्या रस्त्यामध्ये पुढे जाताय. हे पुढे जात असताना जे जे तुम्ही ॲज अ कार्मिक सायकल सुरू असताना ज्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळाल्या, ज्या गोष्टींचं आत्मज्ञान तुम्हाला झालं किंवा ज्या गोष्टींमुळे तुमच्यातली एक शक्ती जागृत झाली, ते त्याचा जो अनुभव आहे, त्याचं जे लर्निंग तुम्ही केलेलं आहे, जे तुम्ही शिकलेलं आहे, ते देत तुम्हाला ह्या अबंडन्सच्या ह्याच्यामध्ये पुढे जायचं आहे असा तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. आणि हीच शक्ती म्हणजे तुमच्यातली एक्सेप्टन्सची शक्ती जी आहे, म्हणजे जे काय आहे जे आहे हे असंच आहे आणि यातून मला पुढे जायचं आहे, यातून जे नवीन रस्ते आहेत त्या रस्त्याला मला पुढे जायचं आहे, काही नवीन गोष्टी आहेत त्या स्वीकारत मला पुढे जायचं आहे आणि ते जे आहे ते तुम्हाला इथं आणि असे तुम्ही पुढे जाणार आहात. म्हणजे ही शक्ती जी आहे, ही जी ब्रह्मांडीय शक्ती आहे, ती ही जी ऊर्जा, ही ब्रह्मांडीय ऊर्जा, त्याचं जे त्याचा फोर्स जो आहे, खूप फोर्सनं तुमच्यामध्ये हे चेंजेस होत आहेत आणि ते तुम्ही स्वीकारताय. आणि न भूतो न भविष्यती असा कायापालट जो आयुष्याचा आहे ॲज अ एट पोर्टल नंतर तुमच्या आयुष्यात होतोय आणि हा तुम्ही स्वीकारताय. इनर पीस जे आहे म्हणजे शांततेकडे जाणारा प्रवास आहे. आतापर्यंत काही अशा म्हणजे कार्मिक ह्याच्यामध्ये इतकं तुम्हाला डिस्टर्बन्स झाला, ॲज अ आतून सुद्धा डिस्टर्ब झाला, बाजून सुद्धा डिस्टर्ब झाला, सगळ्याच गोष्टीनं खूप डिस्टर्बन्स तुम्हाला होता. म्हणजे आत्ता जो प्रवास तुमचा आहे तो तुम्हाला शांततेकडे नेणारा आहे. तुमची ऊर्जा जी आहे ती शांततेकडे जाणारी आहे. म्हणजे जिथं शांत आहे, जिथं अभ्यास आहे, जिथं ज्ञान आहे, जिथं अबंडन्स आहे, जिथं तुमच्या ज्ञानाची प्रगती आहे, जिथं तुमच्या कलेला, तुमच्या ज्ञानाला, तुमच्या विचारांना प्रवाह आहे, तिथं त्याला खूप मोठा असा सपोर्ट सुद्धा आहे किंवा त्याचं जे पसरणं आहे ती खूप मोठं हे आहे. आणि एट एट पोर्टलमध्ये हेच होणार आहे की एखादं झाड बघा, आपण रोपवाटिकेमध्ये बघतो ते एका कागदात असं माती घालून ते लावलेलं असतं. ज्या वेळेला आपण ते झाड आणतो त्यावेळेला त्यातलं ते त्या ह्याच्यातून काढून मोठ्या कुंडीमध्ये किंवा मोठ्या प्लांट असं हे करून लावतो आपण ते, कारण त्याला मोठं होण्यासाठी जागा हे पाहिजे असते, तसं पोषक वातावरण पाहिजे असतं, तशी माती पाहिजे असते, तसं आजूबाजूचं सगळं हे पाहिजे असतं आणि त्यामुळे ते वाढत जातं. तर ते जे आहे ते जे वाढणं म्हणजे ज्या छोट्याशा एका गोलमधून तुम्ही एका मोठ्याशा प्रशस्त ह्याला जिथं तुमच्या ज्ञानाला खूप मोठं स्थान आहे किंवा त्याची प्रगतीला खूप मोठा असा हे होणार आहे, तुमचा पसारा वाढणार आहे. म्हणजे पसारा इन the sense तुमच्या ज्ञानाचा जो पसारा आहे, जो शांततेमय वातावरणात खूप मोठं कार्य सुद्धा तुम्ही ह्या ह्याच्यामध्ये करणार आहात आणि तीच शक्ती जी आहे ती तुमची इथं वाढणार आहे, जे एट एट पोर्टल. आणि हे एट एट पोर्टल खूप चैतन्यमय असं आयुष्य तुमचं करणार आहे. डिलाईट, आनंद. मी काय म्हणलं तुम्हाला, हा एक मी काय म्हणलं तुम्हाला चैतन्यमय आयुष्य. चैतन्यमय आयुष्य म्हणजे काय, हे डिलाईट, आनंद. यामध्ये तुमच्या पूर्वजांचाही आशीर्वाद आहे. तुम्ही जो निर्णय घेताय, जो डिसिजन घेताय, पुढे जायचा, शांततेकडे, पीसकडे तुम्ही पुढे जाताय, एका अशा अशा वातावरणातून तुम्ही पुढे जाताय जिथं तुम्हाला तुमच्या ज्ञानाला हे होतं, कमी हे होतं, आजूबाजूचा डिस्टर्बन्स असेल किंवा तुमच्या स्वतःमधला जो डिस्टर्बन्स स्वतः तुम्हाला अशा काही तुमचं काम करत असताना किंवा तुमच्या वन ॲज अ फॅमिलीमध्ये असेल किंवा कौटुंबिक कुठल्याही ह्याच्यामध्ये तुम्हाला जर त्याचा त्रास होत असेल तर तिथं सुद्धा तुम्हाला पीसकडं घेऊन गेल जात नेलं जाते तुम्हाला आणि ही शक्ती तुमच्यामध्ये येते. म्हणजे तुम्ही जे निर्णय तुम्ही पास्टमध्ये घेऊ शकत नव्हता, हे माझं ते माझं, हे सुटलं ते गेलं आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा तसं, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही गोंधळले जात होता, तुम्हाला त्यात अडक अडकण्याचं असं हे होत होतं, तर इथं तुम्हाला आनंद दिला जातोय. ज्या मार्गावर तुम्ही चाललाय, ज्या शांततेकडे तुम्ही चाललाय, ती शक्ती तुमच्यात उत्पन्न केली जाते, ती शक्तीला तुम्हाला कनेक्ट केलं जाते आणि त्यामुळे तुमच्यातला आनंद वाढतोय.
हा आनंद खूप द्विगुणित करणार आहे तुम्हाला, तुमचं उच्च स्तराला तुम्हाला घेऊन जाणारा असा हा आनंद आहे आणि हा आनंद सुद्धा तुम्ही स्वीकारताय. खूप छान अशा सुंदर रम्य अशा वातावरणात सुद्धा तुम्ही ॲज अ तुमचं शिफ्टिंग असेल, म्हणजे हे एट एट पोर्टल म्हणजे शिफ्टिंगच आहे. हे एट एट पोर्टल म्हणजे एका कार्मिक सायकल संपून तुम्ही एका अबंडन्सच्या ह्याच्यामध्ये शिफ्ट होताय आणि तो जो अबंडन्स आहे ह्या सगळ्या वातावरणामध्ये तुम्ही राहिल्यामुळं काही गोष्टी तुम्हाला एक्सेप्ट होत नव्हत्या, स्वीकारता येत नव्हत्या किंवा काही खूप त्याला त्रास होत होता. तर इथं तुम्हाला ह्या एटमध्ये तुम्हाला तो अबंडन्स आहे तो तुम्ही स्वीकारताय. तुमच्यामध्ये चेंजेस होणार आहे. जर तुमचं ड्रेसिंग सेन्स असेल, तुमचं बोलणं असेल, तुमचं वागणं असेल, राहणीमान असेल किंवा शांतता, तुमच्या ज्ञानाचे दरवाजे उघडतायत, एक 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 दरवाजा उघडतोय, त्या उघडणाऱ्या दरवाजामधून पुढे जाणारा असा रस्ता असेल तर हे सगळं तुम्हाला तुम्ही स्वीकारताय. हे एक्सेप्टन्स खूप महत्वाचं आहे आणि ते तुमच्या आयुष्यात होत आहे. ही ब्रह्मांडीय ऊर्जा जी आहे तीच शक्ती तुमच्यातली स्ट्रॉंग करते. कोणतीही ऊर्जा किंवा कोणतंही जे आपल्याकडे येते ते स्वीकारणं ॲज अ लवकर एक्सेप्ट करणं आपल्याला शक्य होत नाही, कधीही शक्य होत नाही. कोणतंही वातावरण असू दे, कोणतंही शिफ्टिंग असू दे. बघा आपण एका जागेवरून दुसऱ्या जागेवर गेलो तर ते तिथलं जे वातावरण आहे ते सुद्धा आपल्याला लवकर एक्सेप्ट होत नाही, लवकर आपली बॉडी सुद्धा ते स्वीकार करू शकत नाही. पण ह्या एट एट पोर्टलमधून तुम्ही जेव्हा दुसऱ्या एटमध्ये आता अबंडन्समध्ये जाणार आहात तर ते तुम्ही स्वीकारता. हे असं आहे कारण तुम्हाला या सगळ्याचं ज्ञान आता अवगत झालेलं आहे. कारण हे असंच आहे, हे का कशासाठी हा चेंज होतोय, काय करायचं आहे आपल्याला, कोणती काम करायचं आहे किंवा कुठल्या दिशेला आपल्याला जायचं आहे, स्वा सेवा असेल, भक्ती असेल, तुमची काही कामं असतील, कार्य असतील आणि नवीन तुम्ही काय योजना केलेल्या असतील तर त्याच्याकडे नेणारा सुद्धा हा हे आहे. आणि हिलिंग चाऊस म्हणजे तुमच्या आजूबाजूला ह्या रस्त्यामध्ये ही ऊर्जा जी ब्रह्मांडीय ऊर्जा आहे जिनं तुमच्यात ही शक्ती जागृत केली त्याच्यासाठी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हिलिंग चाऊस भेटतील. म्हणजे हिलिंग हिलिंग चाऊस जर तुम्हाला हील करणारी लोक आहे, एंजल्स हील करणारे असतील, तुमच्यातली शक्ती जागृत करणारे असतील, अजून तुमच्या शक्तीला बाहेर काढणारी अशी आजूबाजूला तुमच्या ऊर्जा तशा त्या तुम्हाला भेटतील आणि तुम्हाला अजून शांततेकडे घेऊन जातील. ही शांतता म्हणजे काय आहे? शांतता शांतता असं नाही, आतून शांत असलं पाहिजे. कितीही आजूबाजूला गदारोळ असला तरी सुद्धा आपला गोल आपल्याला माहीत असला पाहिजे, आपलं फोकस आपल्याला माहीत असलं पाहिजे, आपलं निशाणा कुठं हे आहे, आपलं काय गोल आहे तो आपल्याला माहीत असला पाहिजे. आणि ते माहीत असणं जे आहे ते ह्या पोर्टलमध्ये तुमचं होते आणि इथून तिकडं तुम्ही जाताय, त्या प्रवाहाकडे तुम्ही जाताय आणि तो प्रवाह जो आहे तो आयुष्याचा गुण निर म्हणजे असे निर्देशांक कसा असतो बघा, तसं निर्देश म्हणजे तो तो देणारा तुम्हाला एक असं हे देणारा असा हा हे आहे, हे पोर्टल आहे. आणि खूप छान आणि खूप मोठा असा मेसेज मिळाला तर नक्की सांगायचं रिडिंग कशी वाटली आहे.
कमेंट करून सांगा आणि चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि लीडरशिप बघा, मी काय तुम्हाला म्हटलं, तुम्ही पुढे जाताय ॲज अ लीडरशिप, हे जे तुम्हाला पुढं जायचं, एक पुढं एक पाऊल तुम्हाला टाकायचं, कारण तुम्हाला आत्मज्ञान झाले, कारण ज्ञानाचे दरवाजे तुमच्यासाठी उघडले, कारण शांतता काय आहे तुम्हाला माहिती आहे, आनंद कशात आहे तुम्हाला माहिती आहे, सुखाचे दरवाजे कधी उघडतात ते तुम्हाला माहिती आहे, कारण तुम्हाला हे सगळं असं सुख मिळालेलं नाही आहे. कुठलंही सुख आहे, समाधान आहे, आनंद आहे, हे सगळं आहे, पण हे तुम्हाला सुख असंच मिळालेलं नाही आहे. त्याच्यासाठी तुम्ही कष्ट केलेत, तुम्ही खूप सोसले, हे सगळं परमेश्वराला माहित आहे. आणि हे एट एट पोर्टल म्हणजे तीच तुमची शक्ती जागृत करते, कारण ही शक्ती बाहेर काढण्यासाठी किंवा शक्तीशी कनेक्ट होण्यासाठी, हे सगळं स्वीकारण्यासाठी, हा अबंडन्स स्वीकारण्यासाठी, सगळं करण्यासाठी तुम्ही काय केलंय, तुम्ही किती तुम्हाला त्रास झालाय, तुम्ही कोणत्या अवस्थेमधून गेलाय आणि काय तुम्हाला कुठल्या कुठल्या अशा इतक्या अवघड गोष्टी होत्या ज्या तुम्हाला स्वीकाराव्या लागल्या, हे फक्त तुम्हाला तुमच्या परमेश्वराला माहित आहे. म्हणून हे असे ब्रह्मांडीय ऊर्जा तुमची, असे मोठे दरवाजे तुमच्यासाठी उघडते. आणि हे दरवाजे उघडण्यासाठी ही जे हे जे आहे हे साध्या सोप्या कुणा किंवा अशा हे करणाऱ्या लोकांना नाही तुमचं कळणार. हे सगळं हे कळायला फक्त आणि फक्त भगवंताचं सारखं त्याची ऊर्जा पाहिजे, भगवंतांसारखे त्यांचे ज्ञान पाहिजे, त्यांच्यात तेवढी शांतता पाहिजे, बॅलन्सची ऊर्जा पाहिजे तुम्हाला समजून घ्यायला. त्यामुळं कुणीही म्हटलं की हा एक्सेप्टन्स अचानक बदल असं तसं नाही, हा एक्सेप्टन्स तुम्ही स्वीकारलाय कारण तुमच्यामध्ये जे काय सगळं झालं ते सगळं न म्हणजे कुणालाही साधी सोपी सोल असेल किंवा कुणीही असेल तर त्याला स्वीकारता आलं नसतं, तर ती तुम्ही इतकी पॉवरफुल, इतकी स्ट्रॉंग आणि इतकी कॅपेबल सोल आहात. आणि परमेश्वरानं म्हणून चूजन वन जे म्हणतो आपण, तसं तुम्ही चूजन वन आहात आणि सगळ्या ह्याच्यामधून तुम्हाला चूज केलेलं आहे. भक्ती आयुष्यात येणं, अध्यात्म आयुष्यात येणं, एखादा गोल आयुष्यात येणं, पुढं जाणं, परमेश्वरानं आपला हात धरणं यासाठी सोपं नसतं. त्यासाठी खूप मोठा पेशन्स लागतो आणि ती परीक्षा द्यायला लागतात, त्या परीक्षेत पास व्हायला लागतं, खूप पेशन्स हवे असायला लागतात, दूरदृष्टी असावी लागते, अहंकार, मीपणा हे सगळं संपून फक्त जो मार्ग दिलेला आहे त्या मार्गावर चालत राहणं, ही दिशा जी तुम्हाला दिली त्या दिशेवर तुम्हाला पुढे घेऊन जात आहे. आणि ब्रह्मांडीय ऊर्जा जी आहे तुमच्यातली शक्ती जागृत करते. म्हणजे ॲज अ कार्मिक सायकलमध्ये ज्या ज्या याचा जो पहिला एट होता तो एट म्हणजे तुमच्यासाठी ही कार्मिक सायकल होती, सगळी कार्मिक सायकल होती, पण कम्युनिकेशन तुम्ही करत नव्हता, तुमच्या हृदयावर खूप मोठा भार असल्यासारखं होतं, जड होतं, सगळ्या गोष्टी बोलणं, एक्सप्रेस करणं, सांगणं यामध्ये तुम्हाला खूप अडथळे येत होते. बोलताना सुद्धा ज्या समोरच्याला काय वाटेल किंवा काय होईल असं ह्या गोष्टीचं बंधन जे स्वतःला तुम्ही घालून ठेवलेलं होतं त्या बंधनातून तुम्हाला इथं मुक्त केलं जाते. ह्या हे एट पोर्टल म्हणजे तुम्ही आता धाडकन तुम्ही समोर जाणार आहात, तुम्हाला कशाची बिशाद नाही आहे की काय हे आहे, कुणाला काय वाटेल आणि कुणा नाही. आत्ता जे वाटतंय ते काय, ते परमेश्वरानं तुम्हाला काय जे काही कार्य दिलेलं आहे, काम दिलेलं आहे ते घेऊन तुम्हाला पुढे जायचं आहे. हीच जी शक्ती आहे ॲज अ ओपन कम्युनिकेशन, ती शक्ती तुमच्यातली जागृत होते.
आणि मास्टर बुद्धा हे कार्ड तर शंभर टक्के पाहिजे होतं. म्हणजे मास्टर बुद्धा ट्रिपल एट आणि एट एट पोर्टल जे आहे, जे लाईन पोर्टल आहे खूप मोठं आणि डीप तुम्ही कनेक्ट झाला, तुम्ही परमेश्वराशी कनेक्ट झाला, तुम्ही जे ध्यान करताय, मेडिटेशन करताय, त्यातनं भगवंताशी जे कनेक्ट होता, दानधर्म करताय किंवा शांततेत राहताय, जे आहे ते ते स्वीकारताय की हे असं आहे, त्यापेक्षा मला जे काय हवं आहे, मला चांगलं काय यातनं हवं आहे ते असं हे मला हे होते. आणि मला छान आता आत्ता ना मी खरं सांगते, मला असा कापूर कापूर जो असतो की नाही, कापूर जळेल असा छान मला वास आला, खूप छान वास आला मला. आणि तर असं कुणी तुमच्या घरामध्ये किंवा आत्ता दु तुम्ही काय कापूर वगैरे लावत असाल किंवा काय, तर असं मला छान सुगंध आला. तर thank you so much master Buddha. आणि डीप कनेक्ट होताय तुम्ही, तुम्ही बुद्धीची बुद्धीशी कनेक्टेड किंवा बोलण्याशी कनेक्टेड जे काही तुम्ही काम करताय किंवा जे काही असे हे करताय तुम्ही, त्याच्यामध्ये तुम्हाला खूप यश आहे. आणि हा जो एट आहे सेकंड एट, तो एट खूप मोठा अबंडन्स तुमच्या आयुष्यात घेऊन येतोय. ओमशी तुम्हाला कनेक्ट करतोय, शांततेशी कनेक्ट करतोय. खूप मोठं धडा किंवा खूप मोठं पान जे आहे आयुष्याचं आणि तुमच्या तुम्हाला जे ज्ञान द्यायचं त्याचं जे पान आहे, जे पान खूप महत्त्वाचं आहे आयुष्यात, ते पान तुमच्या आयुष्याचं उलगडवलं जाते आणि खूप मोठं हे तुम्हाला दिलं जाते. तर हेच एट एट पोर्टल एक ब्रह्मांडीय ऊर्जा तुमच्यातली हीच शक्ती जागृत करते. त्याचं ओपन कम्युनिकेशन आहे, ध्यान आहे आणि शांतता आहे, आनंद आहे, एंजल्स तुमच्या बरोबर आहेत, लिडरशिप तुम्ही करताय, खूप मोठे चेंजेस बदल होत आहेत आणि ते तुम्ही स्वीकारताय. हा सगळ्यात मोठा बदल आहे, कारण स्वीकारणं महत्त्वाचं आहे. होतं सगळंच, पण स्वीकारता आलं पाहिजे. हे आहे हे माझ्यासाठी, कारण माझा हाच रस्ता आहे. परमेश्वर उगीचच कोणाच्या समोर काहीही देत नाही, ज्याला जे झेपतं ते देत असतो. हे मलाच का नाही, प्रत्येकाच्या आयुष्यात हे आहे आणि हे होणार आहे. तर ते प्रत्येक जे चांगलं आहे, कधी चांगलं पण स्वीकारलं पाहिजे, वाईट पण स्वीकारलं पाहिजे, दुःख पण स्वीकारलं पाहिजे. आणि जसं सुख स्वीकारता तुम्ही आनंदानं, तसं दुःखही स्वीकारता आलं पाहिजे. हा याचा खूप महत्त्वाचा संदेश आहे यामध्ये. आणि काय बघा, तुमच्यातली जी शक्ती आहे, म्हणजे जर दयाळूपणा जो तुमच्यातला आहे, कोणत्याही गोष्टीमध्ये असे भावनेत वाहत वाहत जाणं म्हणण्यापेक्षा तुम्ही माझं बॅलन्स आहात, पण ह्यामध्ये स्वतःचं दुसऱ्याच्या दुःखाला त्याला त्या दुःखातून बाहेर काढणं, त्याला उभारी देणं, त्याला बाहेर काढणं, त्याला त्याच्याशी कनेक्ट करणं, हा स्वभाव तुमचा खूप असेल. म्हणजे ना कुणाला की त्याला जास्त जास्त बघा, एखाद्या वेळेस मी बरेच वेळा असं आपण बघतो की एखादी घटना एखाद्याच्या आयुष्यात गेली की तीच तीच आठवण करून देऊन आपण आपण त्याला दुःख देतो. त्यापेक्षा त्या आठवणीचा किंवा त्या गोष्टीचा एक दुसरा पार्ट आहे, एक दुसरी बाजू आहे, ती सुद्धा त्याला दाखवणं खूप महत्वाचं आहे, गरजेचं आहे. त्यावेळी क्षणी कोणाला तरी कुणाला अशी एका दुसरी असतात जे आवड आवडणार नाही, पण ते जे खरं आहे, जे बरोबर आहे, जे आयुष्याची रियालिटी आहे ती तुम्ही एक्सप्रेस करता, दाखवता आणि त्यामध्ये त्या व्यक्तीला घेऊन जाता किंवा त्या माणसांना घेऊन जाता आणि त्यामध्ये त्या व्यक्तीची हिलिंग होते, तुमची होते. आणि तुमच्यातला हा दयाळूपणा जो आहे, जो म्हणजे माणसांना जी काय पशु पक्षी प्राणी माणूस जे कोणी आहे ते कुणीही तुमच्या समोर आलं तरी सुद्धा तुम्ही विरघळून जाता. तुम्ही बॅलन्स आहात पण तुम्ही विरघळून जाता की नाही, त्याच्यासाठी त्याला आत्ता गरज आहे ना, नाही पैशानं तुम्ही नाही करू शकत, कशा कशानं नाही करू शकत, पण तुम्ही तुमचे दोन शब्द जे आहेत ज्यामध्ये खूप मोठी शक्ती आहे ती शक्ती तुमच्यातली जागृत होते, म्हणजे तुमच्या शब्दातली शक्ती जागृत होते. आणि जे शब्द तुम्ही दिल्यामुळं किंवा जो सल्ला तुम्ही दिल्यामुळं खूप आमूलाग्र बदल असा समोरच्या व्यक्तीमध्ये होणार आहे आणि तुमचे शब्द खरे होणार आहेत as a eight portal, eight eight portal. म्हणून तुम्हाला तुमचे शब्द असे ह्याच्यासारखे असणार आहेत ते, आणि तुम्ही असे दहाडताय ते सिंहासारखी जी डरकाळी, जसं सिंह राजा आहे की नाही, तर ह्या राजा जो आहे त्याची जसं एक हे असतं की नाही राजाचं, तसं हे तुमच्यामध्ये आहे आणि ते तुमच्यामधलं जागृत होते. आणि मोडेस बघा, तुम्ही पूर्णपणे समर्पित होताय, पूर्णपणे समर्पित होताय. मग तुमच्यातला मीपणा, तुमच्यातला मी असेल, तुमच्यातला इगो असेल किंवा कुणीही असेल, काहीही असेल, त्याच्यामध्ये म्हणजे प्रत कुणालाही असं वाटलं असेल की तुम्हाला तुच्छ भावनेनं असेल किंवा असं तुम्ही काय करताय किंवा हे कुठली पण कार्य तुम्ही करत असताना तुम्हाला कमी लेखन असेल, तुमच्या कामामध्ये अडथळे आणणं असेल किंवा कुठल्याही गोष्टी अशा होत असताना तुम्हाला हे करणं असेल, तर तिथं तेच आता जी शक्ती आहे म्हणजे एट एट पोर्टल. आता तुम्ही राजा आहात, सिंह म्हणजे लायन पोर्टल, आणि ह्या लायन पोर्टल जे आहे ते तुम्हाला राजाच्या भूमिकेत घेऊन जाते. तर यावेळी ज्यांनी तुम्हाला कार्मिक याच्यामध्ये जिथं तुम्हाला त्रास झाला किंवा काही गोष्टी अशा झाल्या ज्यांना तुम्हाला खूप हे लावलं, मी काय म्हणले तुम्हाला फक्त परमेश्वराला माहित आहे, कारण तुम्ही किती खरे आहात, तुमच्या आत्मा किती खरा आहे, तुमचे शब्द किती खरे आहेत, तुमची वाणी किती खरी आहे, तुम्ही किती दयाळू आहात, हे सगळं भगवंताला माहित आहे. पण कुणी कितीही प्रयत्न केला, काय केलं तरी सुद्धा त्यांना जे हे झालं नाही ते जे आहे ते परमेश्वराला माहित आहे. आणि आता जे होणार आहे ॲज अ एटेड पोर्टल, ज्यांनी तुम्हाला दुखवलं असेल, ज्यांनी तुमच्या तुमची मग परिस्थितीच्या ह्यानं असू दे किंवा तुमच्या कामामध्ये असू दे किंवा तुमच्या दैवावर असू दे, तुमच्या ह्याच्यावर सगळ्या ह्याच्यावर असू दे, जे तुम्हाला हे काय झालं ना ते सगळं समर्पित केलं तुम्ही परमेश्वराला की या सगळ्याचा जो काही हे आहे ते तुम्ही बघा, कारण तुम्ही मला काय दिलंय ते मी स्वीकारले असं म्हणून तुम्ही पुढे चाल. तर हेच जे आहे हेच जे आहे ते आता दाखवलं जाते. हीच तुमच्यातली शक्ती, तुमचा दयाळूपणा हीच तुमची ताकद बनणार आहे. तुमचा जो दयाळूपणा आहे हीच तुमची ताकद बनणार आहे. खूप स्ट्रॉंग करणार आहे तुम्हाला. तुमच्या शक्ती, तुमची युक्ती, तुमची बुद्धी अलाइंड होते आणि हे सगळं मिळून एक जो होतोय तो अबंडन्स होतोय आणि मोठा होतोय. खूप शक्ती फ्लो होते सगळ्या ह्याच्यातून. आणि हे एट एट पोर्टल तुमच्यातली हीच शक्ती, ब्रह्मांडीय जी ऊर्जा आहे आणि हे जे एट एट पोर्टल आहे ही तुमच्यातली शक्ती जागृत करते. तुमचा स्वभाव ही तुमची शक्ती बनणार आहे आता. आणि त्यामुळे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा as a eight eight portal. Reading कशी वाटली ही सगळी रिडिंग आणि हे सगळं जे हे आहे, ही ऊर्जा जी आहे, तुम्हाला नक्की कसं वाटलं मला कमेंट करून सांगायचं. आणि खूप ग्रेटफुल आहे मी तुम्हाला. खूप thank you thank you thank you म्हणते, कारण तुम्ही आहात म्हणून मी आहे. आणि हे सगळं जे आहे भगवंताचे आपण लेकरं आहोत, त्यांनी जे सांगितलंय ते आपण करतोय, हे की नाही. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.